अहो शासन इतके पैसे द्यायला यायला लाजा वाटतात काय?
टॅक्सचा पैसा आहे तो का हरामाचा पैसा नाही. कोणी यांच्या घरातून करत नाही आमदार खासदार हे मंत्री लोक.
का बाय
या डांबरची क्वालिटी आहे की काय? सगळी माती.
डांबरच नाही.
ढिगोल कराय क्या?
अहो शासन इतके पैसे द्यायला यायला लाजा वाटतात काय? या हराम करायला सगळी राख लावली भ्रष्टाचार, सगळा रोड इथून तिथून जवळ असणं आहे.
एक नंबर काम आहे
या असणामध्ये असं हे कराय बघा, हे पुरं हा बघा, हे पहा, हे पहा, किती उकरतच राहायला, पुरं उकरत राहायला काय हे पहा, हे
हातानं हातानं रस्ता टॅक्सचा पैसा आहे तो का हरामाचा पैसा नाही. कोणी यांच्या घरातून करत नाही आमदार खासदार हे मंत्री लोक.
का बाय हे काहीच नाही, डांबरची क्वालिटी नाही, काही नाही.
हे पहा तुम्ही, डांबर तर याला फक्त ते सडा टाकल्यावर टाकलंय बघा, हे थोडस सडा पहा, या पद्धतीचं डांबर असते का असं पहा,
या डांबरमध्ये क्वालिटी नाही. हे हे घ्या.
पूर्ण
हो गजू घ्या,
हे असा अशा
पूर्णपणे गेलेलं आहे, पूर्ण
हे घ्या. इथं पूर्ण खड्डा निघाला बघा.
पद्धतीचा रस्ता हे पहा.
आणि ते आणाले ते डबे आणाले तर फिरवाले,
साध्या हातानं, अजून काहीच नाही न करता.
दादा घ्या, इथून घ्या.
डबे आणाय फिरवा,
हे घ्या, इथं घ्या, हे घ्या ना इथं, हे घ्या.
आणि एक जर पावसाचं पाणी,
डबई.
याच्यामध्ये क्वालिटी बी नाही.
हा जनतेच्या टॅक्सचा पैसा आहे, सर्वसामान्य लोकांचा लोकांचा पैसा आहे तो तो पैसा पहा
लागलं काळीला एक इथं.
हे इथं काळीला लागलं, इथं हे
इकडे कसा कसा वेस्ट जातोय,
हे बघा इथं काळीला लागलं.
काळीला लागले अखंड. हे मातीवर रस्ता,
एकदम निकृष्ट साहेब. पहा तुम्ही,
या डांबरची क्वालिटी आहे की काय?
हाताने निघाले, हाताने. याच्यात डांबरच नाही.
सगळी माती.
हे डांबर आहे का पहा तुम्ही, याच्यात चिटकला तरी काय खड्याला खडा डांबर म्हणजे
डांबर टाकली का काळी माती टाकली हेच काय खड्याला खडा चिटकला तरी का?
शासन कोट्यावधी रुपये खर्च करून त्याच्या खाली हा जो रस्ता निळा ते कांचननगर दोन किलोमीटरचा आहे आणि हा रस्ता पी डब्ल्यू डी खात्याअंतर्गत आहे.
हे पहा, हे पहा, याच्या खाली पहा साहेब, आता हे पहा, हे जीएसबी हे
या रस्त्याचं मागलं डांबर पाहिलं, याची क्वालिटी अशी आहे अतिशय निकृष्ट दर्जाची. हातानं जर हा रस्ता उकरायला लागला तर तो सहजरीतीनं या ठिकाणी उकरल्या जातोय. साधे मोटरसायकलचे वाहनं गेले तर पूर्णपणे रस्ता या ठिकाणी वर यायला लागला आहे, निघत आहे हातानं उकरल्याच्या नंतर गाडीच्या चाकानं. याच्यामुळं आमची अशी मागणी आहे, हे निकृष्ट दर्जाचं काम या ठिकाणी थांबून आमच्या सर्वस्वी जनतेला जाण्याचा एकमेव रस्ता शासनाने कोट्यावधी रुपये जो निधी दिलेला आहे या रस्त्यासाठी, त्या पद्धतीनं आणि एस्टिमेटनुसार योग्य दर्जेदार पद्धतीचा हा रस्ता व्हावा, यामुळं आम्ही हा रस्ता बंद करत आहे. हीच आमची मागणी राहील.
दोन किलोमीटरचा रस्ता हा एकदम निकृष्ट दर्जाचा रस्ता होत आहे. तर प्रशासनाला आमची अशी विनंती आहे की हा रस्ता एक वर्ष झालं या रस्त्याचं काम चालू होऊन, तरीसुद्धा अद्याप हा रस्त्याचं काम पूर्णत्वास गेलेलं नाही आहे आणि पूर्णत्वास जात असलं तरीसुद्धा एकदम निकृष्ट दर्जाचं काम होत आहे. यामध्ये डांबर तर अशा प्रकारचं वापरलं जात आहे, जसं काय सडा टाकल्यानंतर आपण पाणी टाकल्यानंतर सडा सडा टाकतो पाण्याचा, त्या पद्धतीच्या प्रकारचं डांबर वापरून अतिशय निकृष्ट दर्जा दर्जाचा रस्ता हा तयार होत आहे आणि शेतकऱ्यांना या ठिकाणी हाल होत आहेत. आज या ठिकाणी ऊसाचे वाहनं जातात, शेतकऱ्याचे ऊसाच्या वाहनाला सुद्धा जाता येता येत नाही, इतकं काम या रस्त्याचं निकृष्ट दर्जाचं होत आहे. अक्षरशः गिटी आतरून ठेवलेल्या आहेत आणि वाहनाला जायला यायला त्रास आहे.
आणि आमची अशी ग्रामस्थांची अशी मागणी आहे की हा रस्ता शासनाचा जे हा जो रस्ता होत आहे तो कोणाच्या कुणा आमदारा खासदाराच्या घरातून होत नाही आहे, त्याच्या स्वतःच्या पैशातून होत नाही आहे, त्याच्या स्वतःच्या वावर विक्रीतून होत नाही आहे. हा रस्ता जनतेच्या टॅक्समधून होत आहे. जनता या ठिकाणी टॅक्स देऊन तुम्हाला तो तुम्हाला फंड पुरवते आणि त्यातून हा रस्त्याचं सामाजिक कार्य होत असते. तर हे कार्य अतिशय निकृष्ट दर्जाचं होत आहे. याच्यातले पैसे तुमच्या खिशात जाऊ नये, सा या सर्वसामान्य जनतेचे पैसे हे हिताला लागले पाहिजे असा आमचा उद्देश आहे. आणि हा रस्ता योग्य रीतीने चांगला व्हावा, नाहीतर आम्ही हा रस्ता बंद करू अशा प्रकारचं आम्ही या ठिकाणी आवाहन करतो शासनाला. शासनाने हा लवकरात लवकर या रस्त्याचा मार्ग काढावा आणि हा रस्ता एकदम निकृष्ट दर निकृष्ट दर्जाचा होत आहे तो पाहून एकदम उत्कृष्ट दर्जाचा रस्ता करावा अशी आमची ग्रामस्थांची मागणी आहे.